हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतीये. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण अतिशय महत्वाचा असा टॉपिक घेतोय. मराठी वाक्य आहेत. आता ही नुसती वाक्य नाही आहेत वेगळी वेगळी, तर एक घटना, काल झालेली घटना जर मी दुसऱ्या कोणाला सांगत असेल तर मी कशी बोलेन आणि मराठीत कसं बोलेन, ते इंग्लिशमध्ये कसं करेन, हे खूप महत्वाची गोष्ट आज आपण पाहणार आहोत. So let us begin. Video निश्चित शेवटपर्यंत पहा. आता वाक्य पहिलं आहे एक, ही काल झालेली घटना आहे असं आपण धरूया आणि त्यानुसार वाक्य इंग्लिशमध्ये करूया. ओके. काल काय झालं माहित आहे का? मी दुसऱ्या कोणाला तरी सांगतेय कालची घटना, म्हणून मी म्हणतेय काल काय झालं माहित आहे का? आता माहित आहे का प्रश्न आहे आणि माहित आहे का, आहे वर्तमानकाळी बोलतो आपण मराठीत बोलताना. त्याचप्रमाणे इंग्लिशमध्ये आपण कसं म्हणू? माहित आहे का? Do you know? माहित आहे का? Do you know? काल काय झालं? काल येस्टरडे, काय व्हॉट आणि झालं म्हणजे भूतकाळी, कारण कालची घटना, म्हणून सिंपल पास्ट टेन्स, साध्या भूतकाळात हॅपन दुसरं रूप व्ही टू हॅपन्ड. हा, मग आपण वाक्य कसं बन- बनवू त्याचं? माहित आहे का यासाठी आपण केलं Do you know what happened yesterday? प्रश्न केलाय हा आपण. काल काय झालं माहित आहे का? Do you know what happened yesterday? लिहिते बोर्डवर पहिलं वाक्य, Do you know what happened? What happened म्हणजे झालं, भूतकाळी रूप म्हणून ईडी लावलं, काल येस्टरडे. आणि प्रश्न असल्यामुळे ऑफकोर्स जर लिहित असाल तर प्रश्नचिन्ह हे द्यावंच लागतं. Do you know what happened yesterday? बोलतोय आपण, सांगतोय आपण. पुढचं वाक्य, माझा मित्र बागेत काम करत होता आणि त्याची बायको स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होती. बरोबर. माझा मित्र माय फ्रेंड, बागेत काम करत होता. बागेत, बागेत त त असल्यामुळे इन इंग्लिशमध्ये वापरायचं. माय फ्रेंड काम करत होता म्हणजे काम त्याचं चालू होतं, पण काल चालू होतं, म्हणून कुठचा काळ घेणार आपण? पास्ट कंटिन्युअस, चालू भूतकाळ घेणार. My friend was working in the garden. My friend was working in the garden. हा, एवढं आधी लिहूया. माझा मित्र माय फ्रेंड, काम करत होता वॉज वर्किंग, होता म्हणून वॉज, काम करणं आणि चालू काम म्हणून I N G. My friend was working बागेत इन the garden.
My friend was working in the garden. आणि अँड हा पुढे, त्याची बायको स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होती. त्याची बायको, त्याची हीच, बायको वाईफ, स्वयंपाकघरात इन the kitchen, काम करत होती, स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होती, स्वयंपाक करणं कुक, आणि करत होती म्हणून परत वॉज आणि I N G. His wife was cooking in the kitchen असं वाक्य बनतं. पहिला घेतो आपण कर्ता his wife, नंतर घेतो आपण क्रियापद काळानुसार त्या वेळेनुसार. आत्ता इथे his wife was cooking, स्वयंपाकघरात in the kitchen, and his wife was cooking, was cooking स्वयंपाक करत होती, स्वयंपाकघरात in the kitchen, and his wife was cooking in the kitchen. आता नेक्स्ट, त्यांना अचानक त्यांना शेजारच्या घरातून मोठा आवाज ऐकू आला. अचानक सडनली, त्यांना दे, ऐकू येणं हिअर, आता ऐकू आला भूतकाळी, हिअरचा भूतकाळ हर्ड, सडनली they heard. मोठा आवाज, मोठा आवाज a loud noise, a loud noise. शेजारच्या घरातून फ्रॉम the neighbours home, शेजारच्या घरातून फ्रॉम the neighbours home. लिहूया आधी वाक्य आणि परत नंतर एक्सप्लेन करते. अचानक सडनली, they heard त्यांना ऐकू आला, सडनली they heard अचानक त्यांना ऐकू आला मोठा आवाज, अ लाऊड नॉईज. शेजारच्या घरातून फ्रॉम the neighbour म्हणजे शेजारी, आणि शेजारच्या म्हणून त्या नेबरला एस, अपॉस्ट्रॉफी एस लावतो आपण, फ्रॉम the neighbours घरातून home. Suddenly they heard a loud noise from the neighbour's home. अचानक त्यांना शेजारच्या घरातून मोठा आवाज ऐकू आला. नेक्स्ट, दोघांनाही धक्का बसला. दोघांनाही बोथ, धक्का बसला, धक्का बसणं याला शॉक, आणि धक्का बसला म्हणजे भूतकाळी बोथ वर शॉक्ड, भूतकाळी रूप वर घेतलं टू बी या क्रियापदाचं. बोथ म्हणजे दोघंही किंवा दोघांनाही.
W E R E were हे भूतकाळी रूप, शॉक्ड धक्का बसणं. Both were shocked. हा, दोघांनाही धक्का बसला. नाव नेक्स्ट, काय करावं त्यांना काही कळलं नाही. काय करावं त्यांना काही कळलं नाही. त्यांना हा कर्ता आहे, दे. कळलं नाही भूतकाळी करायचंय म्हणून they did not know. काय करावं, काय व्हॉट, करावं to do. They did not know what to do. हा, आता did not बोलताना आपण नेहमी दे डिडंट असं म्हणतो. They did not, हा did not हा शब्द बोलताना आपण डिडंट असा म्हणतो. They didn't know काय करावं, what to do. They didn't know what to do. They did not know किंवा didn't know what to do. काय करावं त्यांना कळलं नाही. ओके, पुढचं वाक्य, काही मिनिटांनंतर त्यांनी पोलिसांना बोलावलं. काही मिनिटांनंतर त्यांनी पोलिसांना बोलावलं. काही मिनिटांनंतर, नंतर आफ्टर, काही मिनिटं आफ्टर अ फ्यू मिनिट्स. त्यांनी दे पोलिसांना बोलावलं, they called, भूतकाळीच घ्यायचं परत, they called ईडीवालं, the police. झालं. After a few minutes, after म्हणजे नंतर, अ फ्यू मिनिट्स काही मिनिटांनंतर, दे म्हणजे त्यांनी, कॉल्ड भूतकाळी व्ही टू ईडीवालं, पोलिसांना the police. After a few minutes they called the police. अशा पद्धतीने आपल्याला जेव्हा काल काय झालं किंवा आधी कधीतरी भूतकाळात काय झालं हे जेव्हा सांगायचं असतं दुसऱ्यांना, तेव्हा आपण भूतकाळी क्रियापद सगळीकडे वापरतो. फक्त भूतकाळात ज्या पद्धतीने बोलायचंय त्या पद्धतीने साधा भूतकाळ घ्यायचा, चालू घ्यायचा की पूर्ण घ्यायचा की चालू पूर्ण घ्यायचा हे ठरवायचं. वाचूया, आणखीन एक्सप्लेनेशन सांगते, सगळं क्लिअर होईल आणि असंच प्रयत्न तुम्ही सुद्धा करा. वाचते एकदा. काल काय झालं माहीत आहे का? Do you know what happened yesterday? Do you know what happened yesterday? माझा मित्र बागेत काम करत होता. My friend was working in the garden. My friend was working in the garden. आणि अँड त्याची बायको स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होती. त्याची बायको स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होती. And his wife was cooking in the kitchen. And his wife was cooking in the kitchen. अचानक त्यांना शेजारच्या घरातून मोठा आवाज ऐकू आला. Suddenly they heard a loud noise from the neighbour's home. Suddenly they heard a loud noise from the neighbour's home.
दोघांनाही धक्का बसला. Both were shocked. Both were shocked. काय करावं त्यांना काही कळलं नाही. They did not know किंवा they didn't know what to do. काही मिनिटांनंतर त्यांनी पोलिसांना बोलावलं. After a few minutes they called the police. After a few minutes they called the police. अशा पद्धतीने भरपूर प्रॅक्टिस करा. All the best to you. Thanks for watching this video. Bye bye.